राज रांजणगाव येथे आज आणि उद्या म्हणजे तीस तारीख आणि एक जुलै अशा दोन दिवसामध्ये परिसरातील इमारत बांधकाम कामगारांसाठी आमदार प्रशांत बमसाहेब यांच्या माध्यमातून मोठं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे या शिबिरामध्ये सर्व तपासण्या त्यानंतर औषधी आणि शस्त्रक्रिया या ठिकाणी करण्यात येणार आहेत काय असतं या पावसाळ्याच्या या पहिल्या महिन्याच्या कालखंडामध्ये व्हायरल जास्त असतं डेंग्यू मलेरियासारखे आजार होण्याची जास्त शक्यता असते आणि या ठिकाणी रक्ताची तपासणी करून जवळपास सोळा वेगवेगळ्या वेग तपासण्या यामध्ये होतात आणि जे आपण प्रायव्हेटमध्ये जर तपासणी केली तर सात हजार रुपयापर्यंत खर्च येतो परंतु या, पर या ठिकाणी मोफत इमारत बांधकाम कामगारांसाठी ही सुविधा आमदार प्रशांत बत्त माध्यमातून उपलब्ध करण्यात आली आहे या ब्लडच्या सॅम्पलमधनं ज्यावेळेस रिपोर्ट्स येतात तर या रिपोर्ट्समध्ये कुठल्याही प्रकारची जर आजार किंवा कुठल्याही प्रकारचं एच बी केमी असेल किंवा इतर काहीही प्रॉब्लेम असतील तर या सगळ्यावरती निदान करण्यासाठी त्यांना लागणारी गोळ्या औषधी असतील किंवा काही शस्त्रक्रिया असतील तर मोठ्या स्वरूपात या ठिकाणी जाण्यात येतात या ऑळूस परिसरामध्ये दोन मोठे हॉस्पिटल्स आहेत ज्या हॉस्पिटलमध्ये या इमारत बांधकाम कामगारांना अगदी थंडीत काप ओपीडीसह सगळा इलाज सगळे औषधी आणि शस्त्रक्रिया बोर्फत या ठिकाणी करण्यात येत आहे आज एक जनआरोग्य कार्ड या ठिकाणी बुलवून दिलं जात आहे आणि या कार्डवरती एका कुटुंबातील एका व्यक्ती जर नोंदणीकृत कामगार असेल तर पूर्ण कुटुंब याचा लाभ घेऊ शकतं तसंच या ठिकाणी गारनियरच्या मा माध्यमातून जे आपण हेअर कलर करतो केस काळे करतो त्याच्यासाठीचाही कॅम्प मोफत या ठिकाणी ठेवण्यात आला महिलांनी खूप जास्तीचा लाभ या ठिकाणी घेतला पाचशे ते सहाशे महिलांनी आपले केस या ठिकाणी कलरफूल केले आणि भव्य रक्तदान शिबिरसुद्धा या ठिकाणी आयोजित केलं होतं बऱ्याच लोकांनी रक्तदान शिबिरामध्ये सुद्धा आपलं ब्लड डोनेशन या ठिकाणी केलेलं आहे मी परिसरातील सर्व नागरिकांना पुन्हाच्या एकदा आवाहन करतो की हे शिबिर उद्या एक जुलैला सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी सुरू आहे जे नोंदणीकृत लाभार्थी या ठिकाणी असतील इमारत बांधकाम कामगारांचे त्या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबासह या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि परिसरामध्ये इतरही सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत हा निरोप पोहोचवावा आमदार प्रशांत बनसाहेबांच्या वतीनं गंगापूर खुंताबाद तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सर्कलवाईज हे कॅम्प घेण्यात आले आणि त्यातलाच हा एक भाग म्हणून रांजणगाव शेनपुंजी इथे हा कॅम्प आम्ही आयोजित करून घेतला त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास सहाशे सातशे लाभार्थ्यांनी वेगवेगळा वेगवेगळा लाभ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे मी सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी पुनच्छा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद सर त्याच्यामध्ये किती बांधकाम कामगाराची आपल्याकडून नोंद झाली आहे रांजणगाव शेतपंजी परिसरामध्ये तीन हजार बांधकाम कामगार हे नोंदित कामगार आहेत आणि तीन हजार एका कुटुंबात जर चार लोक जरी पकडले तर जवळपास बारा हजार नागरिक या परिसरातले या सगळ्या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेणार आहेत तसेच इतर वेगवेगळ्या योजना या इमारत बांधकाम कामगारांसाठी आहे आरोग्याची शिबिर किंवा औषध गोळ्या किंवा तपासणी हा एक भाग आहे परंतु या योजनेअंतर्गत विविध लाभ जसे की मुलांच्या स्कॉलरशिप असतील कुटुंबातील मुलीसाठी लग्नासाठीचे पन्नास हजार रुपये असतील किंवा एखाद्या प्रकल्पामध्ये कामगार मयत झाला तर त्याला दोन लाख रुपयाचा विमा असेल घरकुलासाठी दोन लाख रुपये असेल असे वेगवेगळे वेगवेगळे अनेक लाभ या इमारत बांधकाम कामगारांना नोंदणीवादी असलेल्या कामगारांना या ठिकाणी काम, या योजनेच्या माध्यमातून आमदार साहेब यांच्या वतीनं मिळवून देण्याचं काम आम्ही ग्रामपंचायत आणि व शेतपुंजी या ठिकाणी करत आहोत आज सिरीजना रक्तदान केलं आज रक्तदानामध्ये जवळपास एक वीस बावीस लाभार्थी आतापर्यंत झालेले आहेत आणि ब्लडच्या तपासणीमध्ये रक्ताच्या तपासणीमध्ये जवळपास सहाशे महिलांनी विशेषत या ठिकाणी जास्तीचा लाभ घेतलेला आहे महिलांमध्ये दे बऱ्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा ओ पी डीला पैसे खर्च करणं हे कर होत नाही आणि काही छोटे छोटे आजार दुखणे महिला अंगावरती काढतात आणि त्याचा दुष्परिणाम असा होतो की ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनाचे जे कॅन्सर्स वगैरे आहे तिथपर्यंत जातात तरी काही स्वच्छतेचे काही विषय का असतात महिलांचे पण आल्यानंतर इथं सगळं त्यांचं तपासणी केल्या जाते आणि बारीक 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 गोष्टी अगदी हिमोग्लोबिन कमी असलं तर सुद्धा काय करायला पाहिजे ते वाढण्यासाठी काय टॅबलेट्या असतात हे सगळं या ठिकाणी या शिबिरात दिलं जातं आहे म्हणून महिलांना खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी लागणार धन्यवाद मोठ्या प्रमाणामध्ये आज महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिर झालेलं आहे या संदर्भात काय सांगा आज आपले सर्वांचे लाडके आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कामगार बांधकाम कामगार मंडळी असतात थोडं महिला आहेत पुरुष आहेत किंवा त्यांची मंडळी असतात त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आता त्यामध्ये भरपूर महिलांचा आणि त्यांच्या फॅमिलीचा त्यांमध्ये सहभाग घेत आहे आणि स्वतःचं चेकअप आहे त्यात रक्तदान शिबिरही हे ठेवलेलं आहे आज तर रक्तदानही भरपूर प्रमाणात आपल्याकडे आज होत आहे त्याबद्दल रिस्पॉन्सही खूप छान आहे आज म्हणजे तुम्ही आज आरोग्य शिबिर आयोजित केलं त्याच्यामध्ये जे तपासणी होणार त्यांना मेडिसिन वगैरे फ्री हो तुम्ही चेकअप करणार चेकअप झाल्यानंतर त्याबद्दल त्याची मेडिसिन असा महिलांनी आतापर्यंत कमीत कमी आतापर्यंत पाचशे महिलांचं चेकअप झालेलं आहे अजून चालूच आहे आजही आहे आणि उद्याही आपल्याकडे चेकअप चालू आहे शस्त्रक्रियाची गरज भासली तर पुढचं काय गरज भासली तर बांधकाम जी मंडळी ते महिला पुरुष असतील किंवा त्यांच्या घरातलं कोणीही मेंबर असेल त्यांच्यासाठी ही शस्त्रक्रिया फ्री असते ज्या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार नक्कीच मी सांगेल की जे कोणी आपल्या एरियामध्ये एम आय डी सी एरिया हा पूर्ण बांधकाम कामगार लोक भरपूर आहेत आपल्याकडे तर त्यांनी येऊन स सर्व चेकअप करावं हीच माझी विनंती आहे आणि सर्वांनी येऊन चेकअप केल्यानंतर काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आपण आपले मेडिसिन आणि ज्या शस्त्रक्रिया असेल त्यासाठी स्वतः समोर यावं आणि फ्रीमध्ये या आपला उपचार करून धन्यवाद